पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या सुप्रिया सुळेंचं आंदोलन मागे. 2 मे पासून मनेश्वर फाटा ते वनविभाग कमान या देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू करणार असल्याचं अधिकाऱ्यांचं आश्वासन. भोरमधील रस्ता PMRDA जिल्हा परिषदेशी संबंधित दोन्ही विभागाचे अहवाल सुप्रिया सुळेंना दाखवले. रस्त्याचं अंदाजपत्रक तयार, पुढची प्रक्रिया सुरू. सुळेंच्या आंदोलनाबाबत पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांची प्रतिक्रिया. खासदार सुप्रिया सुळे यांचा बारामती दौरा. यावेळेस सुळे महावीर जयंतीनिमित्त दर्शन घेणार. मालेगाव संस्थेसोबत बैठक तसंच DPR संदर्भात ग्रामस्थांशी चर्चा करणार. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज अमरावती दौऱ्यावर. बावनकुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमाला उपस्थित राहणार. जिल्हाधिकारी कार्यालयातील वॉर रूम आणि हॅलो कलेक्टर संवादाचं उद्घाटन करणार. स्टोरेज गैरव्यवहार प्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे शाखा आणि ईडी अधिकाऱ्यांमध्ये बैठक. लवकरच स्टोरेज गैरव्यवहारातील गुंतवणूकदारांना गुंतवलेली रक्कम न्यायालयाच्या निर्देशानुसार दिली जाणार. न्यू इंडिया बँक घोटाळ्यामध्ये फरार असलेल्या भानू दाम्पत्याविरोधात न्यायालयाकडून नोटीस जारी. 19 एप्रिलला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. तिसरी ते नववी पर्यंतच्या पॅट परीक्षेचे पेपर फोडल्याप्रकरणी पुण्याच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. आतापर्यंत 21 पैकी 12 चॅनलवर कारवाई. अपघातग्रस्तांच्या कॅशलेस उपचार योजनेस विलंब. सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रावर ताशेरे. रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या सचिवांना 28 एप्रिल रोजी हजर राहण्याचे निर्देश. कर्जत लोणावळा नवा रेल्वे मार्ग लवकरच सुरू होणार, तसंच नवीन मार्गासोबतच नवीन स्थानकही उभारण्यात येणार. मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची माहिती. पुणे म्हाडाच्या संकेतस्थळावर शिल्लक सदनिकांसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. कर्ज आणि पात्र लाभार्थ्यांनी संकेतस्थळावर नोंदणी करण्याचं म्हाडाकडून आवाहन.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.